हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे लहान मुलांची आवडती रेसिपी. तर ही रेसिपी जर केली तर लहान मुलं अगदी पोटभर जेवतात. लहान तर लहान, मोठ्यांना पण हे खूप आवडतं. चला तर मग ही स्वादिष्ट रेसिपी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी तुरीची डाळ अर्धी वाटी बाफून घेतलेली आहे. डाळ छान बाफल्यानंतर तिला एका वाटीमध्ये काढून घेतली आहे. आता ह्या डाळीला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडंसं पसरट भांडं घेतलेलं आहे. तर ही वाटीभर डाळ मी ह्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ह्या डाळीला आपण चांगली एकजीव होतोसर घोटून घ्यायची आहे. तर डाळीला मी आता एकदम व्यवस्थित घोटून घेतलेली आहे. तर आपली डाळ व्यवस्थित घोटून झाल्यानंतर आपण डाळ बाफताना पाणी घालतो, ते पाणी राहिलेलं असतं ते आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे पाणी घालून झालं की आणखीन मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालते आहे. डाळ आपल्याला थोडीशी घट्टच ठेवायची, जास्त पातळ करायची नाही आहे. तर पाणी घातल्यानंतर डाळ आपण चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे पाण्यासंग डाळ चांगली मिक्स होऊन जाते. तर इथे डाळ चांगली मिक्स झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता थोडेसे मसाले घालून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेली मिरची घालायची. मिरची घातल्याने डाळीचा स्वाद थोडासा चांगला येतो. तर ही जास्त तिखट मिरची नाही आहे. मिरची घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. तर मीठ, मिरची आणि हळद घातल्यानंतर आणखीन आपण डाळीला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये पाच सहा लसणीच्या पाकळ्या घ्यायच्यात, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. तर हे जिरं मी शेकलेलं घेतलेलं आहे. जिरं शेकलेलंच घ्यायचं, कच्चं घ्यायचं नाही आहे. थोडंसं डेसिकेटेड कोकोनट येतं ते घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याचा जो किस येतो तो घ्यायचा आहे आणि त्याला आपण ह्याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तर हे माझं चांगलं वाटून झालेलं आहे. आता ह्या डाळीमध्ये आपण हिंग घालायचं आहे. मूठभर हिंग मी ह्याच्यात घातलेलं आहे. हिंग घालून झाल्यानंतर हलवून घेते. आता आपण जे लसूण, खोबरं आणि जिरं वाटून घेतलं आहे ते चमचाभर ह्याच्यात घालायचे. हे घालून आता एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर डाळीच्या भांड्याला आपण गॅसवर ठेवायचं आहे. तर मीडियम गॅसवर मी डाळीला चांगली उकळून घेणार आहे. अधूनमधून डाळीला आपण हलवत राहायची आहे. तर पाच ते सहा मिनटामध्ये डाळीला चांगली दमटून उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आणखीन दोन तीन मिनटं डाळ आपण चांगली शिजवून द्यायची आहे.
डाळ चांगली उकळल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर डाळीला आणखीन आपण मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचं आहे. तर तुम्हाला माझी ही मोळ्या वरणाची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.